सलग तीन महिने पगार मिळाला नाही म्हणून एसटी कामगार आज दिवसभर आक्रोश आंदोलन करत आहेत. या एसटी कामगारांचा प्रश्न, तीन महिने त्यांना पगार झाला नाही याचा प्रश्न, त्यांच्या व्यथा, त्यांची सध्या घरातली असलेली परिस्थिती, कोरोना काळात त्यांनी सलग केलेलं काम, या सगळ्याविषयी News eighteen Lokmat सातत्यानं बोलत आहे. या कामगारांच्या मुलांनी करायचं काय, त्यांच्या बायकांनी घरात शिजवायचं कसं अन्न, आता त्यांचे दागिने गहाण टाकायची वेळ आलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीत शेवटी त्रस्त होऊन आंदोलन करतायत. हे आक्रोश आंदोलन आहे. गेल्या दोन दिवसात दोन एसटी कामगारांनी आत्महत्याही केलेल्या आहेत. यातील एकानं तर सुसाईड नोटमध्ये एसटी महामंडळाचा उल्लेख सुद्धा केलेला आहे. दिवाळी तोंडावर आली आहे, तीन महिन्यांपासून पगार नाहीये, घरातलं धान्य भरायला पैसे नाहीत, इतकंच काय तर मुलांचं शिक्षण सुरू राहावं यासाठी मोबाईलचा रिचार्ज करायला सुद्धा अनेकांकडे पैसे नाहीत. मुद्दा असा आहे की कोरोना महामारीमुळे नुकसानीत चालणारं एसटी हे एकमेव महामंडळ नाहीये. कामगारांच्या पगाराची सोय करणं हे महामंडळ आणि राज्य सरकारचं सुद्धा काम आहे, किंबहुना त्यांची ती जबाबदारी आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे. कारण एसटीचे कामगार घाम गाळून कमावलेला पगार मागतायत, भीक मागत नाहीयेत किंवा उसने पैसे सुद्धा मागत नाहीयेत. एसटी कामगारांच्या माता भगिनींच्या आसवांमुळे यंदाची दिवाळीची मिठाई गोड लागणार नाही एवढं मात्र नक्की. तुमच्या माझ्या घरात दिवाळीचा एक दिवा आपण पेटवणार आहोत, आपल्या घरी एखादा गोड पदार्थ तरी आपण करणार आहोत, पण त्यांच्या घरी त्यांना दोन वेळेचं अन्न सुद्धा मिळेल की नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे सरकारनं आता तरी डोळे उघडावेत आणि त्यांच्यासाठी धावून जावं याकरता News eighteen Lokmat त्यांच्याविषयी त्यांचा आवाज बनून बोलत आहे. News eighteen लोकमतने काही सवाल उपस्थित केले आहेत. एसटी कामगारांचे पगार वेळेत का झाले नाहीत हा पहिला प्रश्न आहे. जे जे कोणी News eighteen Lokmat बघत असतील त्या सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल. पगार द्यायचे आहेत हे महामंडळाला माहीत नव्हतं का? पगार हा अचानक उगवलेला खर्च आहे का? तीन महिने प्रश्न प्रलंबित ठेवण्याला जबाबदार कोण आहे? पाचवा प्रश्न, मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यावर गप्प काय आहेत? खरं तर आपले मुख्यमंत्री संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, पण ते सुद्धा एसटी कामगारांच्या तीन महिने पगार न देण्याबाबत का बोलत नाहीत? एसटी कामगार मराठी माणूस नाही का? राज्य सरकारला पगाराचं गांभीर्य नाही का? राज्य शासन झोपा काढतंय का? पगार हा हक्क आहे हे सरकारला मान्य नाही का? एसटी कामगारांना गृहीत धरलं जातंय का? महामंडळ असल्यामुळे एसटी कडे दुर्लक्ष केलं जातंय? सनदी अधिकाऱ्यांचे पगार रोखून धरलेत का कधी?